नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील खोडद येथे बेकायदेशीर गावठी कट्टा बाळगल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने एकास अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील खोडद येथील इसम नामे जितेंद्र रोहिदास पानमन, राहणार पानमनमळा खोडद, हा GMRT चौक येथे उभा असून त्याच्या ताब्यात बेकायदेशीर गावठी कट्टा आहे. मिळालेल्या बातमीनुसार सदर ठिकाणी सापळा लावून जितेंद्र पानमन यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आला. सदर गावठी कट्टा जप्त करण्यात आला असून त्याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. अधिकचा तपास पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली आहे. Day today news, Narayangaon.
Audio Jungle.